आरती जय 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 जय. मासाहेबांनी आदेश दिला, राजा, कोंढाण्यासारखा भानगड किल्ला मुघलांच्या ताब्यामध्ये मराठी अस्मितेला शोभा देत नाही. कोंढाणा किल्ला सर झालाच पाहिजे, तशी आज्ञा मासाहेब. तेवढ्यात तानाजी मालुसरे आपल्या मुलाच्या लग्नाची पत्रिका घेऊन आले. राजा, माझ्या एकुलत्या एका कुणाचं रायबाचं लग्न आहे, तुम्हाला आलंच पाहिजे. अरे ताना, मला एका मोहिमेवरती जायचंय, लग्नाला येणं कदापि शक्य नाही, लग्न उरकून घे. राजा, हा ताना जिवंत असताना तुम्ही मोहिमेवरती जाणार आहे कदापि शक्य नाही. आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. कोंढाणा किल्ला सर करण्यासाठी तानाजीने यशवंती घोरपडेला बरोबर घेतलं, गोरखंड मातीला गडावर सोडलं. अर्ध्यापर्यंत यशवंती गेली, तिला आपल्या धन्याचा काळ दिसत होता. माघारी फिरली, तानाजीने हेरलं, यशवंतीला धमकावून सांगितलं, पुढे गेलीस तर तुझा धनी राहणार नाही, मागे आलीस तर हा ताना तुझी खांडोळी केल्याशिवाय राहणार नाही. यशवंती गडावर चढली, उदयभानच्या सैन्याची दोन हात झाले, तानाच्या अंगावर वार करायला जागा शिल्लक नव्हती, रक्तप्रवाह ताना झाला, ढाल तुटली, हाताला शेला गुंडाळून ताना लढत राहिला. तर ते शेवटी मराठ्यांचा सरदार धारातीर्थी पडला. सरदार पडलेला पाहून मावळे माघारी फिरले. माघारी फिरणाऱ्या मावळ्यांना तानाजीचा भाऊ सूर्याजीने गडावरचा दोर कापून सांगितलं, मरायचं असेल तर उड्या टाकून मरा आणि लढायचं असेल तर शत्रूशी हात दोन हात करा. परत मावळे फिरले, घनघोर युद्ध झालं, मराठ्यांचा विजय झाला. आणि ही वार्ता माझ्या उद्गार आले, गड आला पण माझा सिंह, पण माझा सिंह गेला, गड आला. तर बायका चर्चा काय करणार, हे काय बघितलं सावताच्या पोरग्यान कसली फटाकडे आणला ना, तर दुसरी म्हणणार कसली फटाकडी, पोरग्यान कसली फटाकडे आणला ना, तर दुसरी म्हणणार कसली फटाकडी, लंबड्यावाला पोरा म्हणजे दुसऱ्याची नजर. आजकाल पोरा बघा जीन्स घालतात, जीन्स. तुम्ही बारा एकच्या टायमावर कॉलेजच्या बाहेर उभे राहा, कॉलेजातून बाहेर पडणारी पोरा बघितलास ना, चिंता चिंता घालून बाहेर पडतो, असं वाटतं काय बॉम्बस्फोटातनं बाहेर गेली की काय पोरा. आणि पोरांची फॅशन झाली आहे, बत्तीची कंबर असली तर छत्तीसची पॅन्ट घालणार. आणि तो पोरगो सत्यनारायणच्या पूजेत पाया पडून पोहोचलो, पाचच्या काय दर्शन घ्यायचं हो? दोन रुपये हो खिशात टाकून आपल्या घराकडे जाणार. पहिला बरा होता ना, पहिला जेवणाऱ्यांची पंगत बसायची आणि वाढणारे फिरायचे, आणि आता वाढणारे उभे असतं, जेवणारे फिरतात, डाळ दे भात दे लोणचं दे लोणचं दे, अरे काय चाललाय नाही का? जमाना बदलला.
पण मंडळी, या जमान्यामध्ये सुद्धा एक काम नक्की करा की आई वडिलांना आपल्या मुलीचं कन्यादान करायचा अधिकार द्या. कारण लग्न जेव्हा लागतं तेव्हा सगळी मंडळी हसत असते, पण एकच मनुष्य असा असतो खांब धरून रडतो, तो म्हणजे बाप असतो. त्या बापाला कन्यादानाचं पुण्य मंडळी दिलं पाहिजे, कन्यादानाचं पुण्य मंडळी दिलं पाहिजे, कन्यादानाचं पुण्य मंडळी दिलं पाहिजे, नाही का? नाहीतर पोरा बघा, अठरा ते वीस वर्ष होईपर्यंत माझा आई आणि माझी बाबा, अरे ज्या आईने नऊ महिने गर्भाचा गोळा पोटामध्ये वाढवला, नित्याची कामं केली, कधीही तक्रार केली नाही, रात्र रात्र जागून तुझ्यासाठी काढली, ते आईचे उपकार एक जन्म काय सात जन्म फेडू शकत नाही. बाबाने स्वतःला फाटके कपडे घेतले पण आपल्या मुलांना चांगले कपडे घेऊन दिले. त्याने असो मोबाईल घेतला की सात वाजणार की आठ बाहेर पडता, आठ वाजणार की एक बाहेर पडता, आणि आपल्या मुलात अँड्रॉइड मोबाईल गेला तो बाप. या आई वडिलांचे जर उपकार कोणी या कलियुगात विसरला तर त्याचा कधीच चांगला होणार नाही. ह्यो शाप पवार बुवाचो आहे. कारण आई वडिलांनी जे केलं नाही करू शकत नाही. अहो दोन किलोचो दगड एखाद्या पुरुषाक सांगा पोटात बांध आणि नऊ महिने ट्रेन मधला फिर, मग माहिती पडत आई काय असते हो. आणि त्या आई वडिलांना जर आपण वृद्धाश्रमामध्ये नेऊन ठेवलो तर त्यांचे शाप जर बांधला ना, तुम्ही करोडो रुपये खर्च करा, काय मिळणार नाही. करोडो रुपये खर्च करून जो आशीर्वाद मिळणार नाही तो एका आईच्या शब्दातून मिळू शकतो, बापाच्या शब्दातून मिळू शकतो मंडळी. म्हणून आई वडिलांची कदर करा, बाकी काही नाही. हे भजन भांडणं चालूच राहणार, कारण हे कसं आहे, कालाय तस्मै कालाप्रमाणे चाललं चालावं लागतं. आज तुम्ही इथे चांगले आहात, याच्या खालना एखादं बोलला होतो, ए बुवा गंधव, ए बुवा पेटव, आणि तो घरात गेलो होतो, आम्ही मेला होतो होतो कोण ना. पण आज तुम्ही सुजन भजन रसिक आहे, इथे ऐकताय तुम्ही, नाही का? म्हणून तुमचे आमच्यापेक्षा आज भजनाचं पुण्य, या डबल बारीचं पुण्य कोणाला मिळणार ते तुम्हाला मिळणार आहे. कारण नवविधा भक्तीमध्ये काय सांगितलेलं आहे, सर्वश्रेष्ठ भक्ती काय असेल तर ती श्रवण भक्ती आहे, आणि ती तुम्ही करताय. म्हणून एकदा जोरदार टाळ्या तुम्ही तुमच्यासाठीच मंडळी वाजवा.